नमस्कार, मी आकाश तुकाराम फुलवरे, मातोश्री कलेक्शन ताडकळस. मी सर्वप्रथम सर्व ताडकळस व ताडकळस परिसरातील जनतेला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्याकडे सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे, साडी, मेन्सवेअर, किड्सवेअर, सर्व प्रकारचे धोती आपल्याकडे अवेलेबल असतात. 15 वर्षापासून आपलं दुकान चालू आहे. आपल्या इथं सर्व गिरायकांचा विश्वास संपादन केलेला आपण आहेत. आपण सर्व जनतेस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी गणेश तुकाराम फुलवरे. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मातोश्री कलेक्शन ताडकळस हे विश्वासाचं परिपूर्ण दालन असं आहे. येथे तुम्हाला सर्व व्हरायटीज उपलब्ध झालेल्या आहेत आणि सर्वांनी एक वेळेस अवश्य भेट द्या. विश्वासाचं परिपूर्ण दालन म्हणजे मातोश्री कलेक्शन ताडकळस. धन्यवाद.